नमस्कार मैत्रिणींनो, the Bhari tips या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशीच एक भन्नाट टिप घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे हा खराब झालेला तवा स्वच्छ कसा करायचा. हा बघा, काळा कुट्ट एकदम काळसर थर जमा झालेला आहे या तव्यावर. तर हा एकदम पाहुणे आल्याच्या नंतर किंवा भांड्यांमध्ये एरवी पण आपल्याला पाहायला खूप कसं तरी वाटतं की याला स्वच्छ कसं करायचं, आणि याला स्वच्छ करायला खूप वेळ देखील लागतो, म्हणजे तास दोन तास आपल्याला याला घासत बसावं लागतं, तरीही तो व्यवस्थित निघणार नाही. तर यासाठी आपल्याला आपण एक शॉर्ट ट्रिक घेऊन आलेलो आहोत टिप, तर ती तुम्हाला सांगते मी. याच्यासाठी खूप सोपी टिप आहे ती, तुम्ही खूप म्हणजे आपण खूप पटकन आणि सहजरित्या करू शकतो अशी टिप आहे. याच्यासाठी आपल्याला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, अगदी सोपी टिप आहे, पाहून घ्या. चला पाहूयात. यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. सुरुवातीला गॅस चालू करून याच्यावर तवा ठेवायचा. तर हा हा तवा तो आपल्याला गरम याच्यावर म्हणजे खूप गरम करायचा आहे, तापवायचा आहे चांगला गरम होईपर्यंत. गरम झाल्याच्या नंतर आपल्याला समजतं एकदम वाफ यायला लागते याच्यावर. चांगला गरम झाला की आपल्याला एका सोप्या पद्धतीने याला साफ करायचं आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपण तवा एकदम छान स्वच्छ करू शकतो. गरम जाणवतोय मला इथं, अगदीच हात वगैरे ठेवायचा नाही, आपल्याला समजतं की कसा म्हणजे गरम झाल्याच्या नंतर आपल्याला कळतं की वरती वाफ लागते आपल्याला थोडी थोडी. आता तवा चांगला गरम झालेला आहे. याच्यासाठी आपल्याला एकदम घरातलं छान छोटंसं इन्ग्रेडियंट वापरून आपण हा तवा स्वच्छ करणार आहोत. तर ही घेतली आहे मी साखर. आपल्याला या तव्यावर साखर पसरवायची आहे. ही पहा, साखर आपल्याला जळताना दिसेल कारण तवा चांगला तापलेला आहे, याचा धूर पण येईल असा. तर जळू द्यायची आहे पूर्ण, गॅस बंद वगैरे करायचा नाहीये कारण यानेच आपला तवा साफ होणार आहे. खूप कष्टही घेण्याची गरज नाहीये याच्यासाठी, लवकरात लवकर तवा साफ होऊन जाईल. अशी पसरवायची आहे. हे जळताना दिसतंय आपल्याला. गॅस कमी करून घ्यायचा आहे.
राहिलेल्या भागावरही मी साखर टाकून घेतलेली आहे. मधला पोर्शन आपल्याला जळताना दिसतोय साखरेचा. तर हा असाच काळसरपणा दिसतो बघा याच्यामध्ये. तर हा जळू द्यायचा, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला यानेच तवा साफ होणार आहे. आणि हे मिश्रण काढून वगैरे घ्यायचं नाही किंवा गॅस बंद पण करायचा नाही, चालू ठेवायचा. बंद करून. या साखरेवर आपल्याला दुसरी एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर, खाण्याचा सोडा. याला खाण्याचा सोडा पण म्हणतात. खाण्याचा सोडा पसरवून घ्यायचा आहे याच्यावर. यानंतर घ्यायचा आहे हाफ कट केलेला लिंबू. या तीनच इन्ग्रेडियंटमध्ये आपण अगदी छान पद्धतीनं हा तवा साफ करणार आहोत. हा असा लिंबू घेतलेला आहे, त्यामध्ये मी चाकू खोचलेला आहे, जेणेकरून आपल्याला हाताने हे पसरवता येणार नाही, कारण पोळण्याची भीती राहते, भाजू शकतो हात. तर हे पहा, हे चाकूनी असं लिंबू पकडायचं आणि हे मिश्रण पूर्ण तव्यावरती पसरवायचं. हे बघा, घट्टसर झालेलं आहे थोडं, आपण पाहू शकता कसं फसफसल्यासारखं होत आहे. हे मिश्रण आपल्याला पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. खूप काळसर झालेलं आहे हे आणि याने रिझल्ट येतो. ही म्हणजे खरं की खोटं किंवा काहीही बनवलं फेक वगैरे असं काही नाही आहे, तर चांगला रिझल्ट येतो. हे पूर्ण तव्याला पसरवून घ्यायचं मिश्रण. पहा, अशा प्रकारे हे पूर्णपणे मिश्रण पूर्ण तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हे मिश्रण याच्यावरचं हे वरचं काढून घ्यायचं आणि गॅस तवा हा दहा मिनिटे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर फक्त साध्या पाण्याने तवा धुवायचा आहे, त्याला घासायचं वगैरे नाहीये. आपण पाहूया पुढे काय होतं, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तर हा तवा आता व्यवस्थित थंड झालेला आहे. याला आपण साध्या पाण्याने फक्त धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, याला घासू वगैरे नका, कसं काळसर लाल लाल पाणी निघतं याच्यामधून. बंद करा. याला व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे फक्त. हे याच्यावरचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे काढायचं आहे आपल्याला घासण्यापूर्वी. हे बघा किती काळा झालेला, किती खराब झालाय हा तवा. अगदी आपण दहा मिनिटांमध्ये याला अगदी नव्यासारखा करणार आहोत चकचकीत. असं घासायला आपल्याला एक एक दोन दोन तास लागू शकतात एवढा खराब झालेला तवा स्वच्छ करायला. तर आपण हा अगदी दहा मिनिटांमध्ये स्वच्छ कसा करायचा ते पाहणार आहोत. हे बघा किती खराब पाणी निघालं याच्यामधून. हा थंड पाण्याने स्वच्छ धुतला आहे. मी सॉफ्ट अशी घासणी घेतलेली आहे ही. ही सॉफ्ट अशी घासणी घेतलेली आहे. याने आपण तवा थोडा थोडा रब करूया. याला थोडंसं घासलं की हा तवा अगदी स्वच्छ होणार आहे. हे पहा किती छान व्हाईट कलर येतोय. बंद करा थोडा. घासून घेतलेला आहे. याला स्वच्छ पाण्याने धुवायचं. हे पहा किती खराब झाला होता तवा आणि किती स्वच्छ झाला. हे आपण बघू शकता, खोटं नाहीये. हे थोडं थोडं पोर्शन राहिलेलं आहे, तर आपण थोडा वेळ आणखी याला थोडंसं घासून स्वच्छ करू शकतो. हा तवा खूप काळाकुट्ट झालेला असल्यामुळे याला थोडासा वेळ लागतो आहे. आपण पाहू शकता किती छान तवा निघाला.